आषाढ म्हटलं की प्रत्येक घरात काहीतरी तळलेले पदार्थ चालूच असतात. तर आज आपण बनवणार आहोत अशीच एक आषाढ स्पेशल रेसिपी, ती म्हणजे तिखट पुरी. ही पुरी एकदम टम्म फुगते आणि खायलाही खूप खुसखुशीत होते आणि खमंग लागते. तर ती कशी बनवायची ते पाहूया. सर्वात आधी आपल्याला इथे चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे आपण एक वाटण किंवा ठेचा बनवून घेणार आहोत. तर त्यासोबतच आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवासुद्धा घालून घ्यायचं. जर तुम्ही लाल तिखट टाकणार असेल तर मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरी चालेल आणि मिक्सरला किंवा तुम्ही खलबत्त्यातसुद्धा हा ठेचा वाटून घेऊ शकता, त्यामुळे चव अजूनच छान होते. तर आता इथे ठेचा तयार करून झाल्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊ. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काही पिठं घ्यायची आहेत. तर सुरुवातीला मी एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर हे एकाच वाटीने घेतलं आहे आणि त्यासोबतच यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर मिक्स पिठाच्या या पुऱ्या एकदम खुसखुशीत आणि खमंग लागतात खायला. त्यासोबतच आपल्याला दोन चमचे रवासुद्धा घालायचा आहे. रव्यामुळे ही बराच वेळ टम्म फुगलेली राहते आणि वरून एकदम खुसखुशीत होते. त्यासोबतच चवीनुसार मीठ घालून एक चमचा मी धना पावडर घातली आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची. दोन चमचे आपल्याला तीळसुद्धा या पिठामध्येच घालून घ्यायचे आहे. सोबतच इथे मी एक वाटी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा घालून घेऊ. आणि सुरुवातीला वाटलेला हा जो ठेचा होता तो आपल्याला सर्व इथे घालायचा आणि एकदा छान हे मिश्रण मिक्स करून घेऊ. तर इथे मी या पिठामध्ये लाल तिखट घातलेलं नाहीये. जर तुम्हाला घालायचं असेल तर सुरुवातीला तुम्ही मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन तयार करून घेतलं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हिंग घालून आपण या पिठाला छान चोळून घेणार आहोत. सुरुवातीला हे तेल गरम असल्यामुळे आपण चमच्याने एकदा मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला छान सर्व पिठाला चोळून चोळून लावायचं आहे. तर असं तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली ही पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि खायलाही एकदम खुसखुशीत लागते. तर या पद्धतीने मी छान सर्व पिठाला हे तेल चोळून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण आता हे कणिक मळून घेणार आहोत. तर आपल्याला खूप पातळ किंवा एकदम घट्टही हा गोळा तयार करायचा नाहीये. आपण पुरीला जसं मळतो त्या पद्धतीचे आपण हे पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे कणिक घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघत असाल या पद्धतीचं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे आणि आता आपण लगेचच पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर तुम्ही अशा एक एकही लाटून घेऊ शकता किंवा एक सोबतच तीन चार पुऱ्याही आपण मोठी पोळी लाटून तयार करून घेऊ शकतो. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला दोन्ही पद्धतीच्या पुऱ्या लाटून दाखवते. तर हवं असल्यास किंवा गरज वाटल्यास याला तेल किंवा पीठही लावून तुम्ही लाटू शकता. तर इथे एकदम छान पीठ तयार झालं आहे, त्यामुळे आपल्याला काही लावायची गरज पडली नाही. आणि वरतून थोडंसं तीळ लावून आपण ही लाटून घेणार आहोत, म्हणजे तीळही छान चिटकला जाईल. तर इथे पुरी लाटत असताना आपल्याला खूप पातळ लाटायची नाहीये, नाहीतर ही पुरी तळल्यानंतर कडक होते. तर या पद्धतीच्या एक एक करूनही तुम्ही लाटू शकता किंवा एक सोबतच असा पोळीप्रमाणे तीन ते चार पुऱ्या एक सोबतच तयार करून घेऊ शकता. आणि ही पोळी आपल्याला खूप पातळ लाटायची नाहीये, थोडी जाडसरच ठेवायची. जर काठ थोडे चिरत असतील तर काही हरकत नाही, आपण यामध्ये भाकरीचं पीठ घेतलं आहे त्यामुळे थोडे काठ आपले साईडने चिरू शकता. तर या पद्धतीची थोडी जाडसर पोळी लाटून एखाद्या झाकणाच्या साहाय्याने आपण एक सोबतच तीन ते चार पुऱ्या तयार करून घेऊ शकतो, म्हणजे आपल्या या भराभर एक सोबतच तळल्या जातात. तर इथे थोडा दाब देऊनच आपल्याला या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या लवकर निघतात. हवं असल्यास तुम्ही ग्लासने सुद्धा या पुऱ्या कट करून घेऊ शकता आणि साईडचा आपण पुढच्या पुरीमध्ये वापरून घेणार आहोत. तर या पद्धतीच्या मी थोड्या जाडसरच लाटून घेतल्या आहे आणि इथे या आपण लगेचच तळून घेणार आहोत. तर पुरी तळण्यासाठी आपल्याला कडकडीत तेल गरम पाहिजे असतं, तर मी आधीच इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. तर अलगद पुरी टाकून आपल्याला वरतून झाऱ्याने असं तेल टाकत राहायचं, म्हणजे पुरीलाही वरतून हीट मिळते आणि लवकर पुरी फुलते. तर गॅसची फ्लेम आपल्याला थोडी हायच ठेवायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला एकच पुरी तळून बघायची आहे, म्हणजे तेलाचंही टेम्परेचर आपल्याला व्यवस्थित समजेल आणि तेलही आपलं छान कडकडीत तापलेलं पाहिजे. तर आता आपण एक एक करून अशा सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. तर असं वरतून झाऱ्याने तेल टाकून घ्यायचं, म्हणजे ती लवकर फुलते. ही पुरी थोडी तळून झाल्यानंतर मी अजून एक पुरी यामध्ये घालून घेते आहे आणि वरतून थोडंसं तेल सोडून आधीची पुरी तळून झाल्यानंतर काढून घेते आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक करून किंवा एक दोन पुऱ्या तळून घेऊ शकता. या पुऱ्या तयार करत असताना पिठाचं जर प्रमाण योग्य असेल आणि कणिकही जर छान घट्ट भिजवून घेतलं किंवा तेलाचंही टेम्परेचर आपलं चांगलं असलं तर या पुऱ्या एकदम छान टम्म फुगतात. तर तुम्ही बघत असाल आपल्या सर्व पुऱ्या छान टम्म फुगल्या आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. बाय.